नमस्कार मित्रांनो, ई श्रम कार्ड धारकांसाठी महत्त्वाची गोष्ट आता आपल्याला लक्षात आलेली आहे, कारण की ई श्रम कार्ड धारकांना 3000 रुपये पेन्शन योजना चालू होणार आहे. भारत सरकारने संघटित क्षेत्रातील कामगारांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. ई श्रम कार्ड पेन्शन योजना 2024. या योजनेचा मुख्य उद्देश संघटित क्षेत्रातील कामगारांना सामाजिक सुरक्षा प्रदान करणे आणि त्यांना वृद्धापन काळात आर्थिक सुरक्षितता देणे हा आहे. या व्हिडिओमध्ये या योजनेबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आवश्यक कागदपत्रे आणि अर्ज करण्याची प्रक्रिया याचा समावेश आहे. ई श्रम कार्ड पेन्शन योजना 2024 अंतर्गत ज्या नागरिकांना आपले ई श्रम कार्ड बनवले आहे त्यांना दरमहा 3000 रुपयाची पेन्शन दिली जाते. ही योजना विशेषतः संघटित क्षेत्रातील कामगारांसाठी डिझाईन केली आहे, जे सामान्य सामाजिक सुरक्षा लाभापासून वंचित राहतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराने पुढीलप्रमाणे पूर्ण आवश्यक पूर्तता करणे गरजेचे आहे. नागरिकत्व: अर्जदार भारताचा नागरिक असावा. अर्जदाराचे वय 18 ते 40 वर्षादरम्यान असावे. वार्षिक उत्पन्न अर्जदाराचे 1.5 लाखापेक्षा कमी असावे. अर्जदार संघटित क्षेत्रातील कामगार असावा. योजनेच्या लाभार्थ्यांसाठी 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर नोंदणीकृत कामगाराला दरमहा 3000 रुपये पेन्शन दिली जाईल. जर पती आणि पत्नी दोघेही ई श्रम कार्ड धारक असतील तर त्यांना एकत्रित 6000 रुपये पेन्शन मिळेल. कामगारांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना 50% पेन्शन म्हणजेच 1500 रुपये मिळतील. या योजनेमुळे संघटित क्षेत्रातील कामगारांना वृद्धापन काळात आर्थिक सुरक्षितता मिळेल. ई श्रम कार्डमुळे संघटित क्षेत्रातील कामगारांची डिजिटल नोंदणी होते, ज्यामुळे सरकारी योजनांचा लाभ घेणे सोपे होते. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, जन्मदाखला, बँक खाते पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो, मोबाईल नंबर. अर्ज करताना श्रमिकांची प्रत्यक्ष उपस्थिती अनिवार्य आहे, कारण बायोमॅट्रिक ऑथेंटिकेशनसाठी अंगठ्याचा ठसा आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया. ई श्रम कार्ड पेन्शन योजना 2024साठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया. अधिकृत वेबसाईटवर भेट द्या. ई श्रम गव्हर्नमेंट इन या अधिकृत वेबसाईटला जा. नोंदणी पर्याय निवडा. वेबसाईटच्या उजव्या बाजूला असलेला रजिस्ट्रेशन ऑन ई श्रम या पर्यायावर क्लिक करा. <coughs> स्वनोंदणी पृष्ठ उघडेल. ई श्रम कार्डसाठी ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया पूर्ण करा. तुमचा मोबाईल नंबर प्रविष्ट करा आणि OTP सत्यापन पूर्ण करा. सत्यापननंतर तुमचा ई श्रम डॅशबोर्ड उघडेल. अर्ज फॉर्ममध्ये विचारलेली सर्व माहिती अचूकपणे भरावा. आवश्यक सर्व कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. भरलेला ई श्रम कार्ड नोंदणी फॉर्म एकदा तपासून घ्या. सर्व माहिती योग्य असल्याची खात्री करा आणि नंतर सबमिट करा. जर तुम्हाला स्वतः ऑनलाईन अर्ज करणे कठीण वाटत असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरवर SSCला भेट देऊ शकता. योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर नोंदणी करा. लक्षात ठेवा, ही योजना तुमच्या भविष्यातील आर्थिक सुरक्षिततेसाठी महत्त्वपूर्ण पाऊल आहे. नमस्कार मित्रांनो, ही माहिती चांगली वाटली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.